खाली हात आया है खाली हात जाएगा. जो जन्माला आला प्रत्येकाला जावं लागणार आहे. पण हे ऐंशी हजार बायका होत्या, एक लाख पोरं होते, सव्वा लाख नातू होते, सव्वा लाख पंत होते. नाव काय होतं मावशी त्याचं? रावण होतं. रावणाला सुद्धा मरावं लागलंय. माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेची लूट केली, सुरत धन माझ्या महाराष्ट्रात आणलं आणि गोरगरिबाचं कल्याण केलं. माझ्या राजाचा आदर्श घेणारा Napoleon Bonaparte, something is better than, त्याला सुद्धा मरावं लागलं. अरे nothing possible in the world असं सांगणारा आयुष्य, त्याला सुद्धा मरावं लागले. ज्यांच्या खांद्यावरती फोर स्टार होते, नाव त्यांचं जनरल बिपिन रावत, त्यांना सुद्धा मरावं लागले. अरे पाच वर्षाच्या बाळापासून पंच्याहत्तर वर्षाच्या बाळा माणसापर्यंत ज्यांचा आवाज माणसाच्या हृदयामध्ये घर करून जायचा, नवे नवे दीडशे डॉक्टर त्यांना ट्रीटमेंटसाठी होते, नाव आहे त्यांचं लता दिदी मंगेशकर. जवळजवळ माझ्या भारत देशाने त्यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित केलं. मला सांगा, जगता आलं का त्यांना? जो जन्माला आलाय मिरडेकर, प्रत्येकाला मरावं लागणार आहे. पण आपल्या मिरडे गावातला एखादा माणूस मेला ना, तर गावातल्या दहा लोकांनी म्हटलं पाहिजे, माणूस उगच मेला, माणूस चांगला होता असं जगायला सकाळी गड्यानो. मरावे तरी कीर्ती रोप उरावे. जीवन खूप सुंदर आहे, सुंदर जगा, व्यसनाच्या आहारी जाऊ नका. कारण आता सांगायची गरज नाही, तर सगळी संस्थेतली माणसे जाणकार आणि ज्ञानवान मंडळी. पण घरी जर कोणी करत असेल, देवाने सुंदर साडेतीन हाताचा नरदेह दिला, याचा विचार करा. अरे नसतं एखाद्याला म्हटलं, दादा ज्याला हात नाही त्याला हाताची किंमत विचारा, ज्याला पाय नाही त्याला त्या पायाचे विचार करा. अरे आपल्याला तर देवाने सगळं काही दिले, म्हणून कधी कोणत्या गोष्टीचा गर्व करू नका. चंद्र दिसायला सुंदर आहे, पण चंद्रावर त्याची सुंदरता लपवावी लागते. सूर्य सर्वांना प्रकाश देतो, पण त्याला अंधारापुढे झुकावं लागतंय. समुद्रात खूप पाणी, पण समुद्राची कधी ताण भागत नाही. मावशी गळ्यामध्ये दहा लाखाचं सोनं घाला, त्याला बघण्यासाठी दहा रुपयाचा आरसा लागतो. आणि जगाच्या बाजारात किती जरी पैशावाले झाले ना मिरडेकर, तर कधी तुम्ही स्वतःचं मरण विकत घेऊ शकणार नाही. म्हणून कधी कोणत्या गोष्टीचा गर्व करू नका. देवाने सुंदर नरदेह दिला, याचा कधीतरी विचार करा. प्रेम त्याग प्रेम समर्पण आहे, पण प्रेम हे वासना नाही रे. True love is neither physical no romantic. प्रेम त्यागे प्रेम समर्पण आहे, पण प्रेम हे वासना नाही. सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी चालू असलेला पाच दिवसीय अखंड हरिनाम सप्ताह, आणि या नाम सप्ताहामध्ये माझ्या वाटेला एक छोट्याशा कलाकाराचं कौतुक करून हरिभक्त परायण, महाराष्ट्रातील युवकांचं प्रेरणास्थान हरिभक्त परायण जे टॉकीज फेम कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार, ज्यांचा आता सोनी मराठीला सुंदर असा एपिसोड झाला, आकाशजी महाराज गरगडे यांनी मला या ठिकाणी बोलवलं. एकदा महाराजासाठी जोरदार टाळी. आपल्या ज्ञानांकुर वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय संस्थापक हरिभक्तपरायण गुरुवर्य सुनीलजी महाराज यादव यांच्या चरणावर साष्टांग प्रणिपात करून त्यांचे चिरंजीव, ज्यांचं इंस्टावरती खूप मोठं नाव आहे, त्यांचे फॉलोअर्स बघा, त्यांच्या व्हिडिओला व्ह्यूज बघा, एक तरुणांच्या मनामध्ये प्रेरणास्थान करणारे एज्युकेटेड स्वतः ते आहेत हरिभक्तपरायण संकेतजी महाराज यादव, त्यांचे चरणावर साष्टांग प्रणिपात करून माझ्या वडिला समान असणारी, माझ्या आई समान असणारी तुम्ही सर्व जाणकार मंडळी या ठिकाणी बसले. माझ्यासारख्या लेकरांनी तुमच्यासारख्या लोकांपुढे काय बोलावं? मज पामराये काय थोरपण, पायाची आव्हान पायीच भरे. आपण काही लय मोठा कलाकार नाही, पण महाराष्ट्रभर फिरत असताना जी देवाने कला दिली ती कला तुमच्या पुढे सादर केली. देवाने प्रत्येकाला काही ना काही कला दिली. महिला मंडळ असेल, कोणाला स्वयंपाकाची असेल, कोणाला शिवण काम असेल, तसं देवाने जी मला कला दिली ती कला तुमच्यापुढे सादर केली. शालेय जीवनातलं शिक्षण घेत असताना B H M, B S C, M B A करत करत कॅनडा, सिंगापूर सारख्या देशात जाऊन आलेला पोरगा आहे. पण वारकरी संप्रदायाची पताका घेणं आजकाल प्रत्येक तरुण आणि काळाची गरज आहे. असं म्हटलं जातं, शिक्षण ही वाघिणीचं दूध आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय, what is the education? Education is the most important, but we can we choose the education, we can change the world. माणूस शिक्षणाने जग बदलू शकतो, पण गावागावात धोतर नेहरू घालून यासारख्या लेकरांनी, या बालगोपाळांनी, प्रत्येक पोराने गावागावात वारकरी संप्रदायाची पताका घेणं आजकाल काळाची गरज आहे. कारण सांगणं काळाची गरज आहे. म्हणून सर्व इवले रोप लागे द्वारी, त्याचा वेलो गेला गगना. दत्त महाराजांनी या ठिकाणी लावलं आणि आज अवघ्या महाराष्ट्रातली पोरं या ठिकाणी मोफत शिक्षण घेता मलाही सार्थ अभिमान वाटतो. म्हणून या संस्थेतल्या संस्थापक महाराजांसाठी हरिभक्त परायण गुरुवर्य सुनीलजी महाराज यादव यांच्यासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. कार्यक्रमासाठी उपस्थित हरिभक्त परायण महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायनाचार्य दीपकजी महाराज पवार या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी जोरदार टाळी वाजवा. ज्यांचं मृदंगामध्ये खूप मोठं नाव आहे, ढोलकी सम्राट हरिभक्त परायण, तामिळनाडू राज्यामध्ये आपल्या महाराष्ट्राचं नाव लौकिक केलं हरिभक्त परायण. माझे मित्र गेली पाच सहा वर्षापासूनची असणारी मैत्री प्रेमदादा पवार या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांच्यासाठी जोरदार टाळी वाजवा. आणि सर्व गुरुबंधू मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे संस्थेतले, त्यांच्यासाठी जोरदार टाळी वाजवा. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध पानाडी सुंदर हरिभक्त परायण दत्ता महाराज असतील, त्यांनी सुंदर गायनाची साथ दिली. हरिभक्त परायण सोमनाथ महाराज या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांची सुंदर सिस्टीम आहे. आमचे भैया या ठिकाणी उपस्थित आहे, सिस्टीम वाल्या भैयासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. सर्वांच्या चरणावर साष्टांग प्रणिपात करून जाताना आपल्या चपला तेवढ्या घेऊन जावा, कारण का लोक म्हणतात चप्पल चोरीला गेल्यावर साडेसाती जाती, साडेसाती नाही जात, साडेचारशेला काम लागतंय. जाताना आपल्या चपला घेऊन जावा एवढी विनंती. म्हणून जाये सेवा याच ठिकाणी या सेवेला पूर्ण विराम देऊन त्या भारत देशात आमचा जन्म झाला आहे आणि आज